तर हा तुम्ही नेहमी वापरणारा टेस्टर आहे आणि हा नवीन आलेला चायना टेस्टर म्हणतात याला. तर नेहमी वापरणाऱ्या टेस्टरपेक्षा चायना टेस्टर सरस काय हे आपण आता 1-2 मिनिटात माहीत करून घेऊया. तर तुम्ही जो नेहमी वापरणारा टेस्टर आहे हा चेक करताना तुम्हाला सप्लायला जोडल्यानंतर पायातली चप्पल ही काढून ठेवावी लागते. जर तुम्ही पायात चप्पल घातलेली असली तर याच्यामध्ये लाईट लागत नाही, पायातली चप्पल काढूनच तुम्हाला चेक करावं लागतं. आणि हा जो दिवा दिसतोय हा अतिशय मिणमिणत आहे, म्हणजे हे बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांना उन्हात जर लाईट चेक करत असतील तर ह्या टेस्टरची लाईट दिसत नाही. त्याच्या विरुद्ध हा टेस्टर चेक करूया. हा टेस्टर जर वापरताना आपल्याला चप्पल काढायची गरज नाही आणि याच्या टेस्टरनं अतिशय डार्क तुम्हाला लाईट दिसते, लाल कलरची तुम्ही लाईट दिसत असेल तुम्हाला डार्क लाईट दिसते. आणि यांना आपल्याला न्यूट्रल पण चेक होतं की तुमचं न्यूट्रल जरी क्लिअर आहे, कट आहे का नाही, हे ह्या हिरव्या लाईटच्या इंटेन्सिटीवरून आपल्याला कळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, फक्त नॉर्मल टेस्टर घेण्याच्या ऐवजी हा टेस्टर घ्या, हा खूप काही महाग नाही, 60 ते 70 रुपये मध्ये फक्त तुम्हाला हा मिळतो. धन्यवाद.